नमस्कार, तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण नवरात्री स्पेशल उखाणे पाहणार आहोत. त्याआधी तुम्हा सर्वांचे आपल्या आवडत्या एस एस भाग्यश्री चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. महालक्ष्मीचे कोल्हापूर आहे गाव, महालक्ष्मीचे कोल्हापूर आहे गाव, रावांचे घेते मी उखाण्यात नाव. जोडीदार चांगला मिळावा यासाठी आंबेमातेजवळ करत होते प्रे. रावांचे नाव घेते आजचा रंग आहे ग्रे. नवरात्रीचा सण आला करते काम पटपट, रावांचं नाव घेऊन बसवते देवीचा घट. सासर माझं गंगेकाठी, माहेर माझे तेरणे काठी, रावांचं नाव घेते खास नवरात्रीसाठी. गुलाबाच्या झाडाला उमलते कळी, गुलाबाच्या झाडाला उमलते कळी, रावांचे नाव घेते घटस्थापनेच्या वेळी. नऊ दिवस नवरात्री नंतर येतो दसरा, रावांचे नाव घेते दीनदुबळ्यांना द्या आसरा. अश्विन शुद्ध प्रतिपदेला बसतात देवीचे घट, रावांसाठी करते सगळी कामे पटापट. देवीच्या नावाचा मांडते मी कळस, रावांचं नाव घ्यायला मला नाही येत आळस. इच्छा पूर्ण होण्यासाठी देवीला बोलतात नवस, रावांचं नाव घेते आज आहे आनंदाचा दिवस. दसऱ्याचा हा उत्सव आला, सोन्याचं वरदान मांगल्याच्या मुहूर्तावर करते, रावांसाठी प्रेमाचं दान मी मागते. नवरात्री स्पेशल उखाणे तुम्हाला कसे वाटले ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा.